हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी मस्त अशा चकल्याची रेसिपी घेऊन आलेली आणि एकदम क्रिस्पी होतात आणि खायला एकदम क्रंची खूप सुंदर लागतात. तुम्ही जर या पद्धतीने कराल तर मी कशाच्या करते तर ते तुम्हाला पुढे सांगेन. सर्वच जण भाजणीच्या आणि मैदा आणि मुगाच्या डाळीच्या सर्वच जण अशा रेसिपी दाखवत आहे चकलीच्या. तर मग मी असं मस्त गव्हाची आणि तांदळाच्या पिठीपासनं मस्त अशी चकली क्रिस्पी कशी होते तर ते दाखवणार आहे. तर चला तर पुढे बघूया. तर येथे मी ह्या वाटीने 3 वाटी गव्हाचं पीठ घेते. तुम्ही हेच प्रमाणे करायचं, कुठलंही भांडं घ्यायचं आणि त्या प्रमाणानुसारच करा. अगदी मी जसं सांगते तसं. 3 वाटी गव्हाच्या पीठला 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. 1.5 वाटी जर घेत असेल गव्हाचं पीठ तर त्याला अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. अगदी प्रमाण व्यवस्थित ठेवा, तेव्हाच तुमच्या चकल्या एकदम क्रिस्पी आणि क्रंची होतील. जर तुम्ही प्रमाणामध्ये थोडं पण गडबड केली तर त्या पिठाला थोड्या पण माया राहणार नाहीत, लगेच लागलीच तुमची चकली तुटेल. तुम्ही प्रमाण अगदी मी जसं घेते अगदी तसंच घ्या. आता इथे 3 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलंय. ह्या चकल्यांसाठी प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तुमच्याकडे घरच्या गव्हाचं दळलेलं पीठ असेल, रेडीमेड नसेल तर ते घ्या, ते तर बेस्टच आहे. तर इथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. आता चांगलं मिक्स करून घ्यायचंय पीठ. आणि झटपट अशा होतात. जेव्हा पण आपल्याला इतर दिवशी पण खावाय वाटत असेल चकल्या तर ह्या आपण इन्स्टंट करूनही खाऊ शकतो, खूप छान लागतात. आता मी व्यवस्थित पीठ मिक्स करून घेते आणि एका साईडला एकदम बुडाला पाणी ठेवलेलं अर्धा ग्लास गरम व्हायला, आणि असा एक स्वच्छ रुमालामध्ये सुती कपड्यामध्ये जे आपण पीठ घेतलेलं ते बांधून ठेवायचं आहे. चांगली गच्च गाठ बांधायची व्यवस्थित. तुम्ही कुकरमध्ये हे पीठ वाफवून घ्या अथवा कढईमध्ये वाफवून घ्या. 15 मिनिट तरी हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. आणि कुकरमध्ये जर तुम्ही वाफवून घेत असाल तर कुकरच्या झाकणाला ती जी शिट्टी राहते तर ती काढून घ्या, मग झाकण लावा. माझं तर हे पीठ ठेवल्यानंतर झाकणच लागत नव्हतं, तर मी वरतून उगी झाकण ठेवलेलं असंच. पण जर तुम्ही झाकण लावत असाल तर मग ते झाकणाची शिट्टी काढायला विसरू नका. तर अशा प्रकारे खाली मी पाण्याच्या वाटी ठेवलेली आणि त्याच्यावरतून ते पीठ ठेवले.
तर आता येथे त्यामध्ये टाकण्यासाठी चकलीमध्ये मिरची घेतली आहे 1.5 चमचा, 1 चम्मच हळद, 1 चम्मच जिरे, 1 चम्मच ओवा आणि 1.5 चम्मच मीठ घेतलं आहे. ह्यामध्ये प्रमाणामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 7 ते 8 चमचा तीळ घेतले, पांढरं तीळ. आता बघा 15 मिनिटानंतर मस्त अशा पीठ वाफून झाले आणि एकदम असं घट्ट गोळा बनतो त्याचा. तर एखाद्या जड वस्तूने जे आपण कुटतो शेंगदाणे वगैरे, तर त्याच्या साहाय्याने चांगलं फोडून घ्यायचं पीठ आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हाताला फार चटके भाजतात म्हणून मिक्सरमधनं काढते मी. एकदम छान होतात ह्या चकल्या, तुम्ही करून बघा आणि सोप्या पण इन्स्टंट होतात. भाजणीचं कधी पीठ चांगलंही होतं, कधी कधी बिघडतं पण. पण ह्याचं प्रमाण तुम्ही जर व्यवस्थित घेतलं, कुठल्याही गोष्टीचं तुम्ही प्रमाण व्यवस्थित घेतलं तर ते अगदी चांगलंच होतं. तर आता हे व्यवस्थित मी फोडून घेतलं आहे पीठ. आता मिक्सरमधनं सर्व पीठ काढल्यानंतर ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मध्ये गुठळ्या बनतात पिठामध्ये पण, जेव्हा आपण वाफून घेतो तेव्हा त्या हाताच्या साहाय्याने स्मॅश करून आता मी पूर्ण व्यवस्थित चाळून घेणार आहे. आता पीठ चाळून घेतलंय. माझं 3 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी तांदळाचं पीठ होतं. तर मी 1.5 ग्लास पाणी घेतलंय, गरम करायला ठेवलंय. आणि त्यानंतर जे आपण साहित्य घेतलेलं आपण चकलीमध्ये टाकायला ते सर्व टाकायचं आणि सर्व चांगलं मिक्स करायचं. आणि वरतून मी एकदम नॉर्मल तेल जे राहतं, गोडं तेल आपलं, तर ते टाकणार आहे 2 चम्मच.
आणि जे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं तर ते हळूहळू पाणी टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जास्त पातळ करायचं नाही आहे पीठ, जसं लागेल तसं पाणी टाका. तर तुम्हाला शेवटी दाखवेलच मी मला पाणी केवढं लागले ते. आणि घट्टच मळायचं पीठ, जास्त म्हणजे असं पातळ करायचं नाही पीठ, जेवढं घट्ट राहील पीठ तेवढं चकल्या छान होतात. तर आता मी अशा प्रकारे पीठ मळून घेते मस्त. आता तुम्ही म्हणत असाल की पाणी केवढं गरम करायचं, म्हणजे कोमट गरम करायचं की खूपच गरम करायचं. आपण ज्वारीच्या भाकरी करताना पाणी कसं गरम करतो अगदी त्याप्रमाणे गरम करायचं आहे. आणि तुम्ही बघा माझं चांगलं पीठ मळून झालं आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील मळा. आता इथे चकल्या बनवून घेते मी. आता तुम्ही म्हणत असाल ही असं काय लांब लांब पाडते चकलीचं पीठ, तर मला तसं जमत नाही शेप द्यायला, तर हे मला पद्धत सोपी वाटते, तर मी अशाच प्रकारे करते चकली. असं आधी पीठ पाडून घेते, नंतरून त्याला गोल गोल करत बसते. आणि हे करताना चकली मी एका साईडला तेल गरम करत ठेवलेलं आणि काही चकल्या तळलेल्या पण. तर आता तुम्हाला तळून दाखवते मी चकली. एकदम कमी गॅसवरती चकली जेवढी तळाल ना तेवढी क्रिस्पी होते. एकदम फास्ट गॅसवरती तळू नका, एकदम कमी गॅसवरती हळूहळू तळा. जेवढं तुम्ही चकली तळताना नाही का हळू तळसाल तेवढं चकली खूपच छान होईल तुमची. तर आता एक साईड चांगली फ्राय झाल्यानंतर दुसरी साईड फ्राय करायची आणि मस्त असं आपण तळून घ्यायच्या चकल्या.
जेव्हा आपण आपल्या चकल्या तळल्या जाईल तर ते पूर्ण तेलाच्या बुडाला जाऊन बसतात, तर समजायचं आपली चकली चांगली तळल्या गेली आहे. कलर पण तुम्ही बघा, एकदम काळपट काढायचा नाही, आपण एकदम असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चकल्या तळायच्यात. तर आता माझ्या चकल्या पूर्ण चांगल्या फ्राय झाल्यात, आता त्या काढून घ्यायच्यात. तर अशा प्रकारेच कलर येईपर्यंत तुम्ही पण फ्राय करून घ्या. तुम्ही बघा किती मस्त दिसताय, एकदम काटेरी अशा झाल्यात. टेस्टला तर तुम्ही म्हणाल तर एकच नंबर झालेल्या. तर तुम्ही देखील ह्याच प्रमाणामध्ये सेम माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा. आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि चला तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.